शिवप्रेमींसाठी आज आनंदाची बातमी आहे. साताऱ्यात आज इंग्लंडवरून आलेल्या शिवकालीन वाघनखांचं दर्शन जे ते झालेलं आहे आणि तिथं थेट उदयनराजे बोलतायत, जाऊया.
तर सॉरी, त्यांच्यासमोर त्यांचं फारसं काय म्हणजे त्यांची उंची पण तेवढी नव्हती, पण त्यावेळेस त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून संपूर्ण फक्त एकच त्यांच्या समोर एक विचार होता की <clears throat> लोकांचं भलं व्हावं, माझा जीव गेला तरी चालेल. आणि त्यामुळं अशा एका व्यक्तीच्या बाबतीत जेव्हा वाघनखं इथे आणले जातात, त्याचं पूजन करण्याच्या ऐवजी वादविवाद कृपया करून कोणी निर्माण करू नये. आवर्जून या ठिकाणी मला या संबंधित लोकांना सांगावं असं वाटतं. आणि आज या ठिकाणी आज हे संपूर्ण मान्यवर या ठिकाणी आल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो पुन्हा एकदा आणि त्यांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद. यानंतर मी सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांना आपलं मत करण्याची विनंती करतो.
आज राजधानी शाहूनगरीमध्ये ऐतिहासिक वाघनखांच्या दालनाचं उद्घाटन, प्रदर्शनाचं उद्घाटन आणि या शाही सोहळ्यासाठी उपस्थित असलेले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री दादा, या ठिकाणी उपस्थित असलेले सांस्कृतिक कार्य विभागाचे मंत्री सन्माननीय मुनगंटीवार भाऊ, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, आमदार मकरंद पाटील, आमदार माननीय नामदार महेशजी शिंदे, माननीय आमदार जयकुमार गोरे, आमदार राजेंद्र राऊत, लंडनच्या म्युझियमचे प्रतिनिधी म्हणून आलेले श्री निकोलस मर्चंट, सांस्कृतिक कार्य विभागाचे सचिव श्री विकासजी खारगे, आमचे सर्व हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्या प्रशासनानं पूर्ण सहकार्य केलं ते जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रशासनातले जिल्ह्यातले आमचे सगळे सहकारी, राजपरिवारातले या ठिकाणी राजेघराण्यातले सर्व सन्मान्य मान्यवर सदस्य, सातारा जिल्ह्यातील सरदार कुटुंबातील सरदार परिवारातील सर्व सन्मान्य प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, वेळ खूप कमी आहे, अनेक माननीय मान्यवरांची भाषणं आपल्याला ऐकायची आहेत. मी एवढंच सांगेन की दोन्ही राजांनी उल्लेख केला की राजधानी साताऱ्यामध्ये पहिल्यांदा लंडनवरनं आलेली वाघनखं आली, ही आपल्या दृष्टीनं सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट आहे. इतकी वर्ष लंडनच्या म्युझियममध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आहेत आपण ऐकायचो, जी कुणी गेले असतील कधी लंडनला त्यांनी कदाचित पाहिले असतील तर पाहिले असतील, पण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या वाघनखांच्या माध्यमातून एक पराक्रम रचला, हिंदवी स्वराज्यावर आलेलं चालून आलेलं संकट ज्या वाघनखांच्या माध्यमातून परतवून त्याचा खात्मा केला, ती वाघनखं प्रत्यक्ष पाहण्याची संधी ही या शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं या ठिकाणी महाराष्ट्राला आणि सातारा शाहूनगरीला मिळवून दिली. ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. हे कधी झालं नसतं. आणि ज्यांना करायचं नव्हतं ते म्हणले वाजत गाजत का आणली नाहीत, हळूच का आणली, त्यांना समजून सांगितलं पाहिजे. आता ते प्रतिनिधी आहेत, निकोलस मर्चंट मागं बसलेत, की त्याच्या काय अटी आहेत, त्यांनी काय नियम घालून दिलेत आपल्याला की तुमच्या देशामध्ये ही वाघनखं देताना ती सरकारी म्युझियम मध्येच ठेवा, तिची पूजा अर्चा हळद कुंकू घालायची जी आपल्याकडे पद्धत असते तसलं काही करू नका, त्याला कोणाचा हात नाही लागला पाहिजे, ते फक्त प्रदर्शनामध्ये ठेवण्याची ऐतिहासिक वस्तू आहे, तिचा तो पावित्र्य, तिचा ऐतिहासिक हा जपला पाहिजे पावित्र्य.
Zee 24 taas.